नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलो आहोत आज कन्नड कृषी उत्पन्न बाजार समिती टोमॅटोचं मार्केट व्हिडिओ कव्हर. तर दुपारचा मार्केटचं लिलाव आपण कव्हर करणार आहोत. आपण व्हिडिओ हा सविस्तर बनवणार आहोत. पहिल्या गाडीपासून तर शेवटच्या गाडीपर्यंत आपला लिलाव हा व्हिडिओमध्ये अपलोड राहणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघायचा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून तुम्हाला परिपूर्ण माहिती भेटेल. आणि व्हिडिओला चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला प्लीज करून सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढील व्हिडिओची नोटिफिकेशन ही लवकरात लवकर मिळेल. तर चला, ऑक्शनला सुरुवात झाली आहे, आपण ऑक्शन कव्हर करू.
वाहनांची गर्दी आज पण बऱ्याच प्रमाणात दिसते. आपण संपूर्ण व्हिडिओ कव्हर करणार आहोत. आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि चॅनलला अजूनही तुम्ही जर सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. आपली डेली अपडेट असते.
6, 6.5, 6.5, 6.5 2, 7 रुपये, 7.5 रुपये, 7.5 रुपये लिख रहे राठौड़. 9, 9.5, 10, 10.5, 11, 11.5, 12, 12.5, 13, 13 रुपये 9 सेट. 26 पे 3 रुपए कम कर रहे, 5 कम कर, 5 ज्यादा भगवान.
काय भाव गेले?
ये बोलो, ये कितने?
दादा, काय भाव गेले?
96 के रे? बोलो 96 का लाट बोलो. उस पर 13, 1, 13 2, 13 रुपये गोल कर कर रहे. 9, 10, 10.5, 11, 11.5, 12, 12.5, 13, 13 रुपये, 13.5 रुपये, 8 1, 8 2, 8.5, 9, 9.5, 10, 10.5, 11, 11.5, 12, 12.5 रुपये, 12.5, 13 रुपये, 13.5 रुपये, 13.5 रुपये मेंबर कर रहे हो. ए 3 रुपये कम कर रहे उस पर. वो कितने का दादा? बोलो, 20 में 3 कम कर रहे. किलो के 8 रुपए, 8.5 रुपए, 9 रुपए, 9.5 रुपए, 10, 10.5, 11, 11.5, 12, 12.5, 13, 13 1, 13 2, 13 रुपए लिख रहे अविनाश. पूरे पूरे 6.40 है, पूरे पूरे 6.40 है. 6 रुपए, 7 रुपए, 8 रुपए, 9 रुपए, 10 रुपए, 11, 12, 12.5, 12.5 रुपए, 13 रुपए, 13 रुपए प्रदीप कर रहे. बोलो, वो 27 गोली में चल जाएगा, पूरा टिपके का माल है दादा. वो 40 रुपए कैरेट रहेगा. अब इसका बोल, ये इसमें भी बहुत टिपका है, ये भी वही है. ये कितने? हाँ, वो 6 रुपए, ये और वो बोलो 6 रुपए, 6.5 रुपए, 7 रुपए, 7.5 रुपए, 8 रुपए, 8 1, 8 2, 8.5 रुपए, 9 रुपए, 9.5 रुपए, 10 रुपए, 10.5 रुपए, 11 रुपए, 11 11 2, 11 रुपए मेंबर कर रहे हैं. 90 का लाट बोलो, 90 का. 8 रुपए, 8.5 रुपए, 9 रुपए, 9.5, 10, 10.5, 11, 11.5, 12, 12.5, 13, 13.5, 13.5 रुपए लिखो अधिक वो. 11.5, 12, 12.5, 13 रुपए, 13.5 रुपए, 13.5 रुपए. अकोल का कैरेट पलटी, पेपर पलटी, 30 रुपए, 30 रुपए, 35, 40, 45, 45 रुपए, 50 दोन ठिकाणी, 55 रुपये, 55 एक, 60 रुपये, 60 एक, 60 दोन, 65 रुपये, 65 एक, 65 दोन, 65 रुपये. नहीं सेट कर रहे. 48 के लाल बोलो. 8 रुपये, नऊ, साडे नऊ, 10, साडे 10, 11, साडे 11, 12, साडे 12, 13, साडे 13, 14, तीन ठिकाणी 14.5 रुपये जायचं ना, 14 रुपये लिखो अधिक.
आज आपण संपूर्ण व्हिडिओ हा सविस्तरपणे कव्हर केलेला आहे. आज घसरण ही कायम दिसते आपल्याला. कालच्यापेक्षा आज 1.5 रुपये, 2 रुपये हे बाजारभाव आपल्याला कमी बघायला मिळत आहे. आज हे आपल्याला सुपरफाईन रेट हे 15.5 किंवा 15 रुपयेपर्यंत आपल्याला बघायला मिळत आहे. सरासरी रेट हे 14-15 असेच राहिलेले आहे. कमीत कमी रेटचं जर बोलायला गेलो तर कमीत कमी रेट हे 8 रुपयापर्यंतची आज बघायला मिळत आहे. तर एकंदरीत ओव्हरऑल आजचा व्हिडिओविषयी अगर बोलायला गेलो तर आजची घसरण ही 2 रुपयापर्यंत आहेच. तर चॅनलला नवीन असाल.